मागच्या काही दिवसातील राजकारण बघितलं तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठी गळती लागली. सत्ता नसल्यानं अस्वस्थ झालेले अनेक माजी आमदार, नगरसेवक आणि स्थानिक पदाधिकारी शिवबंधन तोडून शिंदे गटात आणि भाजपमध्ये प्रवेश करतायत. Operation Tiger अंतर्गत दररोज कोणी ना कोणी ठाकरेंना जय महाराष्ट्र करून दुसऱ्या पक्षात जाताना पाहायला मिळतोय. शिंदे गट आणि भाजप मिळून दररोज कोणता ना कोणता नेता गळाला लावतायत. आधीच हातात सत्ता नाही, त्यातच आगामी महापालिका निवडणुका तोंडावर असताना मूळ शिवसैनिकांनी अशा प्रकारे पक्ष सोडणं ठाकरेंसाठी डोकेदुखी ठरते. त्यामुळे आता कोणत्याही परिस्थितीत हे आउटगोईंग रोखण्यासाठी उद्धव ठाकरेंनी खास रणनीती आखली असल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरेंनी डॅमेज कंट्रोल करण्यासाठी नेमका काय प्लॅन आखलाय, ठाकरेंच्या या डावपेचामुळे शिंदेशाहीला कसा लगाम लागेल, त्याचीच संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. माजी आमदार Rajan Salvi यांचा शिंदे गटात झालेला प्रवेश, त्यानंतर कोकणातील ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा शिंदेच्या शिवसेनेत झालेला प्रवेश, माजी आमदार Subhash Bane यांचा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील प्रवेश, त्यानंतर मुंबईतील पदाधिकाऱ्यांचा आणि माजी नगरसेवकांचा शिंदेच्या शिवसेनेत झालेला प्रवेश, या सर्व पक्षप्रवेशांमुळे ठाकरे गटाची ताकद दिवसेंदिवस कमी होऊ लागली. याउलट शिंदे गट आणखीन मजबूत होऊ लागला. उद्धव ठाकरेंच्या हातात सत्ता नसल्यानं कोणीही थांबायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. आतापर्यंत अनेक वर्ष सत्ता उपभोगल्याने आता विरोधात बसणं आणि समोर मजबूत सत्ताधारी असल्यानं त्यांना आव्हान देणं कठीण झालं. त्यामुळं अनेक जण उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र करून शिंदे गटात जात आहेत. नेता गेला की त्याच्या मागून मतदारसंघातील पदाधिकारीही जाऊ लागले. अशावेळी आपला जुना शिवसैनिक आपल्यासोबत टिकून राहावा आणि पक्ष अधिक बळकट व्हावा यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेची धावाधाव सुरू झाली आहे. बैठकांनंतर बैठकांचा सपाटा सुरू आहे. आता हे डॅमेज कंट्रोल करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आपल्या पहिल्या दुसऱ्या फळीतील नेत्यांवर याची विशेष जबाबदारी टाकली असल्याचं कळत आहे. पक्षातील गळती रोखण्यासाठी आणि डॅमेज कंट्रोल करण्यासाठी उद्धव सेनेकडून उचलण्यात आलेलं पहिलं पाऊल म्हणजे पक्षातील नेतेपदावर असलेले, त्यासोबतच उपनेतेपद आणि सचिव पदावर असलेल्या नेत्यांना डॅमेज कंट्रोलसाठी आणि पक्षाची संघटना मजबूत करण्यासाठी विशेष जबाबदारी देण्यात येते आहे. दुसरी गोष्ट म्हणजे राज्यातील आपल्या पक्षाची स्थिती जाणून घेण्यासाठी आठवड्यातील प्रत्येक मंगळवारी मुंबईतील सेना भवनात ठाकरे गटाच्या नेत्यांची बैठक सुद्धा पार पडणार आहे. या बैठकीत राज्यातील एकूण सर्व परिस्थितीबाबत चर्चा होईल, चिंतन होईल. कोणत्या जिल्ह्यात पक्षाची काय परिस्थिती आहे आणि पक्ष वाढीसाठी त्या त्या जिल्ह्यात काय करावं लागेल यावर सल्लामसलत होईल. ठाकरेंच्या सेनेकडून उचलण्यात आलेलं तिसरं पाऊल म्हणजे संघटनेमध्ये काही बदल केले जाणार आहे. शिवाय जिथं जुने नेते पदाधिकारी सोडून गेले तिथं नव्या शिवसैनिकांना संधी दिली जाणार आहे. ज्यांना आजपर्यंत मोठं केलं, बळ दिलं, ते नेते सोडून गेले असले तरी त्यांच्या जागी त्याच दमाचा युवा चेहऱ्यांना पक्षाकडून संधी देण्यात येऊ शकते, त्यांना बळ दिलं जाऊ शकतं. चौथी गोष्ट म्हणजे Shivsena ठाकरे गटाचे नेते राज्यभर दौरा करतील. Shivsena पदाधिकारी कार्यकर्त्यांचं म्हणणं असून त्यांची बाजू समजून घेतील, त्याशिवाय नाराज असलेल्या पदाधिकाऱ्यांची नाराजी दूर करतील असेही सांगण्यात येत आहे.
ही रणनीती पक्षासाठी अतिशय महत्त्वाची ठरण्याची शक्यता आहे, कारण पक्षातील बडे नेते आम्हाला भेटत नाहीत, राजकीय संधी मिळत नाही अशी कारणं सांगून अनेकांनी ठाकरेंची साथ सोडली. मात्र आता ठाकरे गटाचे नेते राज्यभराचा दौरा करून नाराज कार्यकर्त्यांची समजूत काढतील, त्यांना धीर आणि विश्वास देतील आणि आपल्या सोबत ठेवण्याचा प्रयत्न करतील. यामुळे ठाकरे गटातील आउटगोईंग बऱ्यापैकी रोखण्यात पक्षाला यश मिळू शकतं. पक्षातील गळती रोखण्यासाठी आणि डॅमेज कंट्रोल करण्यासाठी ठाकरेंच्या सेनेकडून उचलण्यात आलेलं पाचवं पाऊल म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेमधील चौदा महत्वाच्या नेत्यांची दर आठवड्याला बैठक होईल. या चौदा नेत्यांमध्ये सुभाष देसाई, दिवाकर रावते, आदित्य ठाकरे, अनंत गीते, संजय राऊत, चंद्रकांत खैरे, भास्कर जाधव, विनायक राऊत, अनिल देसाई, अनिल परब, अरविंद सावंत, अंबादास दानवे, राजन विचारे, सुनील प्रभू यांचा समावेश असेल. ही सर्व नेते मंडळी ठाकरेंच्या विश्वासातील असून अनेक वर्षांपासून त्यांनी उद्धव ठाकरेंना साथ देखील दिली आहे. शिंदे गटानं वारंवार आमिष दाखवून सुद्धा या पहिल्या फळीतील नेत्यांनी उद्धव ठाकरेंसोबत राहणं पसंत केलं. सहावी गोष्ट म्हणजे आजही ठाकरेंच्या गटातील काही जण पक्षात राहून पक्षविरोधी काम करतायत हे निदर्शनात येत आहे. पक्षात राहून इथली सर्व माहिती बाहेर लीक केली जात असल्याचा संशय देखील आहे. आता अशा नेत्यांवर कोणतीही दयामाया न दाखवता त्यांच्यावर पक्षाकडून तातडीनं कारवाई केली जाणार असल्याचंही बोललं जात आहे. ठाकरेंच्या या निर्णयामुळे जो कडवट शिवसैनिक आहे तोच पक्षात राहील आणि जो फितुरी करतोय त्याला बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. ठाकरेंच्या शिवसेनेत सध्या चौदा जणांवर नेतेपदाची, त्रेचाळीस जणांवर उपनेतेपदाची आणि दहा जणांवर सचिव पदाची जबाबदारी आहे. त्यामुळे संघटना आणखी मजबूत करण्यासाठी आणि राज्यभरात संघटनेतील समन्वय अधिक चांगल्या पद्धतीने निर्माण करण्यासाठी त्यांच्यावर जबाबदारी असणार आहे. विधानसभा निवडणुका झाल्यानंतर सुद्धा शिंदे गटाकडून ठाकरेंचा एक शिवसैनिक सोबत घेतला जात आहे. Operation Tiger च्या अंतर्गत ठाकरेंच्या शिवसेनेला एकामागून एक धक्के देणं आजही सुरूच आहे. आता हेच धक्के थांबवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी हा मास्टर प्लॅन आखला. ठाकरेंच्या शिवसेनेनं आपल्या अनुभवी नेत्यांची फळी एकत्र करून रणनीती आखली आहे. ठाकरे ही रणनीती आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यशस्वी होणार का? ठाकरे गटातील आउटगोईंग आता तरी थांबणार का? याकडे शिवसैनिकांचं मात्र लक्ष आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंचा प्लॅन कितपत सक्सेसफुल होईल की भाजप आणि शिंदे गट पुन्हा एकदा ठाकरेंना पुरून उरतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या Hello Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.